नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस मतदान प्रक्रिया कशी असेल नमस्कार सोलापूरकर येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर महानगरपालिकेचे भवितव्य ठरवणारा दिवस आहे यावेळी मतदान प्रक्रिया थोडी वेगळी आणि महत्त्वाची आहे जाणून घेऊया यंदा मतदान कसे करायचे प्रत्येक जागेसाठी मतपत्रिकांचा रंग वेगवेगळा असेल हे लक्षात ठेवा अ जागेसाठी पांढरा रंग ब जागेसाठी फिका गुलाबी रंग क जागेसाठी फिका पिवळा रंग द जागेसाठी फिका निळा रंग असणार आहे प्रभाग क्रमांक एक ते चोवीस करिता तुम्ही पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या जागेसाठी बटन दाबाल तेव्हा उमेदवाराच्या नावासमोरील असलेली लाल लाईट लागेल पण बीप असा आवाज येणार नाही मात्र शेवटच्या चौथ्या जागेकरिता बटन दाबाल तेव्हा दीर्घ असा बीप आवाज येईल याचप्रमाणे प्रभाग क्रमांक पंचवीस व सव्वीस या प्रभागाकरिता पहिल्या दुसऱ्या जागेसाठी बटन दाबाल तेव्हा उमेदवाराच्या नावासमोरील असलेली लाल लाईट लागेल पण बीप असा आवाज येणार नाही मात्र शेवटच्या तिसऱ्या जागेकरिता बटन दाबाल तेव्हा दीर्घ असा बीप आवाज येईल जेव्हा दीर्घ असा बीप आवाज येईल तेव्हाच तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे असे समजावे जर तुम्हाला कोणताही उमेदवार पसंत नसेल तर प्रत्येक जागेसाठी नोटा हा पर्यायही उपलब्ध असेल नोटा म्हणजे नन ऑफ द अभाव लक्षात ठेवा आधी एक मत होते आता तीन किंवा चार मते द्यायची आहेत म्हणजेच प्रभाग क्रमांक एक ते करिता चार मते व प्रभाग क्रमांक पंचवीस करिता तीन मते द्यायची आहेत गुरुवार दिनांक 15 जानेवारी दोन हजार रोजी मतदान संपन्न होणार आहे मतदानाची वेळ सकाळी साडे सात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत असेल धन्यवाद